आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता आहे ना सायंकाळचे 5, 5:30 वाजले आणि आज सगळ्यांना पण चुलीवरचा चहा प्यायचा होता. त्यामुळे आज आहे ना आम्ही सगळे पण, आज शनिवार पण आहे, आणू सोडून त्या पण दुपारी शाळेतून आलेले आहे. तर आणू हलवते चहा, उत येतो ना तो. आता कसं गॅस नाही आहे ना तो कमी करायला बटन, त्यामुळे मग आहे ना आणू आहे ना गाळणीने ना वरती करते चहा. आणि कसं चुलीवरची चहाची आज टेस्ट घ्यायची आणि खूप छान लागतो बरं का चुलीवरचा चहा. आज आपण सगळ्यांना देऊन बघू आणि कोणाचं काय मत आहे, कोणाचं काय मत आहे आपण जाणून घेऊ बरं का. तरी ना इकडं कप्प पण रेडी केलेले आहे मी. तर आज मस्त रोज कसं गॅसवरला चहा राहतो ना, आज आहे ना चुलीवरला चहा पिऊन बघायचं कशी टेस्ट लागती. झालं उकळला चहा, याच्यात गाळा मस्त उकळून झालाय. म्हणून लगेच कप घेतला काय? चुलीवरल्या चहाची टेस्ट सांगा आता कशी आहे बघू. हा खरंच मामा सांगा बरं का चुलीवरल्या चहाची टेस्ट कशी आहे.
एक नंबर आहे.
हम्म?
एकच नंबर.
पिल्लू कुठे आहे? पिल्लू चहा सांगा बरं का खरंच. पिल्लू
उकळून का?
कसं लागतंय?
भारी.
चांगलं आहे ना? तर इकडे पिल्लू खेळतीये. हातातले सॉक्स काढून टाकले सगळे. हे बघा हातात सॉक्स घालले सगळे काढून टाकले तिनं. औ ऐ ऐ काय शेळ्यांचं ना बांधायचा टाइम झालाय म्हणून ते वरडते, दुसरं काय नाही. या टायमाला बांधतो ना आपण आतमध्ये. औ काय काय पिल्लू, तू टोपी पण काढून टाकली. बघा तिला टोपी पण घालेली होती, टोपी पण काढून टाकली तिने.
कांदे बिंदे भाजू घाला. आज चिकन आणायचं चाललंय डोक्यात.
काय म्हणता?
चिकन.
त्यासाठी लवकर चूल पेटवली आहे. मग चिकन आणायचंय का आज?
मस्त कांदे बिंदे भाजू, बाजरीच्या भाकरी.
हा का? औ मला पहिले काय म्हणते, ऐ काय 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 पिल्लू, तुला प्यायचं आहे चहा? पिल्लूला चहा लागतोय. ओ पिल्लूला चहा लागतोय.
अजून पुढच्या वर्षी देऊ, आता नको.
<laughs> दूध आणि चहा, दूध आणि चहा प्यायचं आहे. ती पण कशी करते <laughs> मग प्यायचं आहे मॅडम मला पण.
ए थोडा करू राहिली ती.
तिला आता वरलं चालू करावं ना, वरचं खायला. आता तिला 13 तारखेला, म्हणजे येत्या 13 तारखे 6 महिने पूर्ण झाले, 7वा लागणार आहे.
डॉक्टरला विचारून पाहू.
हा काय चालू आहे? काय चालू आहे पिल्लूचं? काय चालू आहे? काय चालू आहे? अरे बाबू, काय सायकल खेळती? पायाचे सॉक्स काढले, हे बघा, पायाचे पण सॉक्स काढून टाकले, हातातले पण काढले, डोक्याची टोपी पण काढली. काय आहे पिल्लू, तू सायकल खेळताना काहीच राहून देत नाही पायावर. हम्म? तर चहा झाल्यानंतर आहे ना इकडं चुलीवरती सगळे पण म्हणली का आज चुलीवरचाच स्वयंपाक खायचा.
बाई, आम्हाला जमलं बोलायला.
रोज कसं फक्त भाकरी चुलीवरती व्हायच्या, भाजी आतमध्येच व्हायची, पण आज आहे ना सगळे पण म्हणे चुलीवरतीच मटणाची भाजी खायची आहे. भारी लागते आणि चव वेगळीच लागते चुलीवरच्या मटणाची भाजी. तर आत्यांनी ना मस्त असं उकडायला टाकलंय मटण. आतमध्ये मसाला पण वाटलेला आहे. आणि आज आत्या पण आलेल्या आहे, गावातलेच आहे ना ह्या आत्या?
ती आत्या म्हणजे त्या सासऱ्याच्या आहे ना मित्राची बायको आहे ती, त्यांच्या
गावातले शेंपरीचे लावरे.
हा, लावरे.
जोडीदाराची. ते वारून एक वर्ष झालं, तिला बोलून बोलून कंटाळा आला, पण आज तिला योग आला, बोलवलं.
हा
आली ती.
हा, त्या येतच नव्हत्या कधी.
तिच्यासाठी ना मग आज मटण आणलं मी आणि बिर्याणी पण टाकली आणि आता मटणाची भाजी बनवणार आहे.
हा हा, आतमध्ये बिर्याणी टाकलेली.
येऊ दे तरी कुठं जायचंय.
हा,
मग म्हणलं चल राय रात्रभर, मग उद्या सकाळी जाणार आहे.
आणि कसं थंडी पण आहे ना, थंडीचं चुलीवरती भारी वाटतं का हो आत्या?
बरं बसल्या बसल्या म्हणलं इथं भाजी करते, तिकडे बिर्याणी आहे.
या आत्यानं लय दिवसापासून बोलवीत होतो आम्ही, पण येतच नव्हत्या त्या, खरेतून येत नव्हत्या. आत्यान त्यांची मैत्रीण पण आहे आणि मामांचे पण मित्र होते ते का हो?
हा, मा जिगर दोस्त होता तो जिगर
आमच्या संगच लग्न वय ते, आमच्या संगच
हा, काय
दोस्त
लग्न वय
का बा लावरीन मामा?
लहानपणापासून. हा, त्यांचा जी म्हातारा होता तर तो गुळाचा काला करायचा, तर दोघालाही बी दोन असे गुळे द्यायचा.
हा
ती आपल्याला ओळख आहे, बाकी काय आता.
बर का.
हा, जुनी.
ते आतमध्ये बघ शिट्ट्या झाल्या का काय?
हा, बिर्याणीच्या ना, हा बघते.
जा.
तर आज आत्या आल्या आहे, बरेच दिवस पण बोलीत होत्या, पण त्यांनाही नाहीच म्हणायच्या, तर आज आल्या आहेत त्या पण. तर मामा ती म्हणे का आज त्यांच्यासाठी ते कसं चिकन खाते ना मटन, मग मटणाची भाजी बिर्याणी मस्त चुलीवरच्या गरमागरम भाकरी. तर चला.
मी तर त्यांना म्हणलं होतं भाजी भाकरच करा, पण ते ऐका ना.
नाही नाही, पहिल्यांदाच आली ना तू, कधीच आलेली नाही, किती दिवस झाले बोलून बोलून बोलून.
नाही तसं काय नाही, आता तुम्ही लय दिवसातून आले ना मग. हा
बरं झालं आली, निमता कारणानंच येतो माणूस,
काय काय नेमका कारण माणूस
हा,
आणि आपली
येतो.
रोजच काम चालू आहे.
बर का, आणि आपली चुलीवरती ते राजस्थानी फडची भाषाच काम चालू होतं का, तवा केलं होतं.
काय म्हणता? हा
त्याच्यापर्यंत थंडीचाच दिवस होता, फडची भाषाच माया लागणार टायमाला.
हा, लग्नाच्या टायमाला
तेव्हा आम्ही इथे तिन्हीच भाजी बनवली, तेव्हा आम्ही इथे जेवत होतो तेव्हा.
हा स्वयंपाक खोलीत ना सगळा पसारा घरातला काढला त्यावेळेस स्वयंपाक खोलीतच सगळं म्हणजे असं भाजी भाकरी रोजचं आहे ना, सकाळ संध्याकाळ भारी वाटत होत त्यावेळेस पण
लय भारी भाजी बनायची राजस्थान,
भारी वाटायचं.
थंडीचं.
आणि थंडीचं शक्यतो ना चुलीवर केलं ना तेच भारी वाटत.
खरंच भारी वाटत.
आणि
इथं उभी ती इथं
तुमचं कसं आहे, गॅस पाहिजे नुसता गॅस.
तसं काही नाही अहो, आत्ता निघले गॅस, पहिल्या का चुलीच होते म्हणा, पण मग आता कसं
थंडीमध्ये शेकायचं काम होतं, सगळं व्यवस्थित होतं.
भारी वाटतं.
आग किती भारी पडतो भाकरी, आता आग
आणि
चुलीवर
किती भारी पडतो.
आरावरच्या भाकरी पण भारी वाटत.
आणि चव पण वेगळीच येते हा चुलीवर त्या स्वयंपाकाची.
आज भाजी पण चुलीवरच होणार आहे ना.
चुलीवरच करणार भाजी मी आज.
म्हणजे 5 वाजता चहा पण चुलीवरतीच बनवला होता, छान लागला होता ना.
तर चला घ्या उरकून लवकर पाहुण्यांना जेवण.
हा, तर इकडे ना बिर्याणी टाकलेली शिजायला कुकरमध्ये. कसं आणू सोनूला आवडती बिर्याणी, तसं पाहायला गेलं तर सगळ्यांनाच आवडती घरामध्ये बिर्याणी, आम्हाला सगळ्यांना पण आवडती. त्यामुळे प्रत्येक वेळेस मटण जर असलं ना तर आम्ही काही भाजी बनवतो आणि काही बिर्याणी बनवतो, कधी कधी सुकं आणि बिर्याणी पण बनवतो. पण म्हटलं चला आज सगळ्यांसाठी मस्त बिर्याणी भाजी भाकरी, कसं पाहुणे पण आलेले घरी, मग म्हटलं चला बिर्याणीच बनवू. आणि इकडे आहे ना भाजीसाठी का मसाला काढलेला आहे.
पिवळं उकडले आत्यानी मस्त असं. त्यासाठी मसाला पण आणलेला आहे इकडं.
हे पातल्यातला मसाला घ्या काढून. कडला.
तर भाजी करून झाली चुलीवरती आणि भाजीच्या पातेलं घरात नेऊन ठेवले आज सोनूना. आणि इकडं बाजरीच्या भाकरी चालू आहे.
हा, चालेल.
ते आर भरपूर पडला आज, भाजी सगळी चुलीवरती झाली ना.
चहा, भाजी, भाकरी, फक्त बिर्याणी आतमध्ये केलेली आहे.
कुकरमध्ये. तर चला, थंडी पण पडली, थंडीच्या चिकन खायला भारी वाटतंय. आणि घरातच इथं जेवायचं होतं पण एवढं बसणार नाही, त्याच्यामुळे घरातच जेवण करणार आहे.
लय भारी वाटतं.
तर आता शेवटची भाकर चालू आहे.
ना हो, पिल्लूला टाकून कसं काय जेवायचं?
तर चला.
शिवण्या मग पीठ लाल आहे इथं. जा थोडीशी ना.
तर मित्रांनो, भाजी करून झाली चुलीवरची बरं का खास. आणि आता जेवायला बसायचं आहे. आणि तरी तर अशी एकच नंबर आलेली आहे. आणि इकडं बिर्याणी केलेली आहे, इकडं कांदा, लिंबू, बाजरीची भाकर आणि जेवायला बसलोय. बिर्याणी पण भरपूर केली, भाजी भरपूर केली आहे, छानपैकी बिर्याणी पण झालेली आहे. आणि आता जेवायला बसायचं आहे. तरी एकच नंबर आली बरं का. पण खरं तो बघू बरं एकदा, बघू दे, ते गरम आहे लईच. तर एकच नंबर छानपैकी तरी आलेली आहे.
हॅलो फ्रेंड, तर आता ना सगळा स्वयंपाक करून झाला आहे आणि आता घरामध्ये सगळे पण बसलोय जेवण करायला. तर सोनू आहे ना पिल्लूपाशी थांबलेलं आहे. त्यांचं जेवण अगोदर त्यांनी करून घेतलं, म्हणजे त्यांना आधी जेवायला दिलं तर आम्ही मग कसं एक जण तिच्यापाशीच थांबावं लागतं ना. मग सोनू थांबलाय पिल्लूपाशी. तर आता आम्हाला सगळ्यांना बसायचं आहे जेवायला. मिस्टर, मामा आणि आत्या बसलेले आहे जेवायला. आत्या, चुलीवरची भाजी सांगा बरं का, कशी झाली ते आत्याने म्हणते ना.
छान झाली, छान.
हा ना, खाऊन बघा वाटलं असं बिर्याणी पण.
हा.
पण आज तरी खरंच आली बरं का जास्त.
चुलीवर ना.
बिर्याणी लय भारी झाली बरं का.
हा ना.
चला या जेवायला मग.
हा, चुलीवरचा स्वयंपाकच भारी लागतो अहो खरंच.
चालू आहे.
मग कांदा काय बरं?
आहे ना, हे काय कांदा लिंबू वाढले नाही का ताटात? बरेच आहे कांदा लिंबू.
मिठाचं ठेवा इकडं.
नमक द्या.
जास्त आला नाही.
हम्म.
इकडे कांदे दिले का मग त्यांना कांदे?
आहे ना, घेतले ना त्यांनी.
दोन कांदे.